तर कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून ठाकरे सेना खासदार संजय राऊतांनी जैन समाजाला खडेबोल सुनावले. मरीन लाईन येथील जैन समाजाच्या जिमखान्याच्या मैदानात कबूतरखाना का करत नाहीत असा सवाल राऊतांनी उपस्थित केला.
कबूतरखान्यांचं संदर्भात भारतीय संविधानामध्ये असं काय म्हटलंय का कबूतरखाने व्हायलाच पाहिजेत किंवा कबूतरखाने हटवू नयेत? मरीन लाईन्सला एक जैन क्लब निर्माण झालेला आहे, लोढांचा जिमखाना, आपल्याला माहीत असेल, ग्रँड मेडिकल जिमखाना होता, तो जैन समाजानं घेतला आहे. तर त्याचं जे मैदान आहे त्याच्यामध्ये कबूतरखाना करावा ना, 100% करावा. आम्ही तिथे त्यांना दाणे घालायला येऊ कबुतरांना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.